ज्या मोगली अवलादींच्या विरोधात लढले, ज्या प्रवृत्तीच्या विरोधात लढले, आज तीच प्रवृत्ती आपल्या इथं आहे, तीच प्रवृत्ती आपल्या पुढे आ वाचून उभी आहे. आज लव जिहादच्या घटना घडतायत. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या काळामध्ये लोकांच्या सुनई बाळ्याकडं जरी वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांनी त्यांचे हातपाय कलम केलेत. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे जर विचाराचे पाईक असू तर मग आज पण का धर्मांतरण होत आहे? आज पण का लव जिहाद होतोय? आज पण आपल्या मुलींच्याकडे का वाकड्या नजरेनं बघितलं जात आहे? याचा विचार करण्याची वेळ आज आपल्यावरती आलेली आहे. आज जर आपण हे सगळं प्रकरण बघून शांत बसत असू, आज ही आपल्या कानावरती रोज प्रकरण येत आहेत, मग तुम्ही घरापर्यंत यायची वाट बघताय का? तुमच्या घरामध्ये हे प्रकरण घडल्याच्या नंतर तुम्ही जागा होणार आहे का? आज गावामध्ये, शहरामध्ये, वाड्या वस्तीवरती हे सगळं लोन पोचलाय धर्मांतरणाचं आणि लव जिहादचं, लँड जिहादचं. किती लँड जिहाद झालेत? मोकळी जागा सरकारची धरली, टाका ताबा. मोकळी जागा सरकारची बघितली, बांधा मशीद. मोकळी जागा बघितली, दादागिरी करा. अरे वक्फ बोर्डाचं तुम्ही प्रकरण बघितलं परवा, लाखो एकर जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. कोण म्हणतंय 27 लाख आहे, कोण म्हणतंय 40 लाख आहे. मिलिटरीकडे जेवढी जमीन आहे, रेल्वेकडे जेवढी जमीन आहे, त्याच्यापेक्षा जास्त जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. कुठून आलं हे वक्फ बोर्ड? 1707 ला
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.